नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. संपूर्ण विदर्भासह महाराष्ट्रात गाजत असलेले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पावनभूमीवर शेतकऱ्यांची कैवारी, दिव्यांग यांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी थेट अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन करिता सुरुवात झाली असून आजचा दुसरा दिवस आहे. या भव्य दिव्य मंडपात हजारो शेतकरी दिव्यांग आंदोलनामध्ये सहभागी झाले असून जोपर्यंत सरकार मागण्या मंजूर करीत नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील. तर या अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी म्हणजेच मोझरी येथे MB न्यूजची टीम पोहोचली आहे. बघा, सविस्तर आढावा घेतला आहे वैष्णवी गाजरकर यांनी. तर बघा काय म्हणाले बच्चू कडू. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, गुरुकुंज मोझरी, अमरावती.
संपूर्ण विदर्भासह महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज येथे शेतकऱ्यांचे प्रश्न असो, दिव्यांग, विधवा महिलांच्या या सगळ्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं गुरुकुंज महासमाधीच्या परिसरामध्ये कालपासनं अन्नत्याग उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. तर आपण बघू शकतो, मोठा असा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. संपूर्ण शेतकरी असो, दिव्यांग बांधव असो, या उपोषणामध्ये सहभागी झाल्याचे आपल्याला दिसून येते. तर आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आपण बच्चूभाऊंकडून, स्वतः बच्चूभाऊ आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका उपोषणाच्या काय काय मागण्या आहे, सरकारकडे कोणत्या कोणत्या मागण्या आपल्या आहेत, त्याकरिता हे उपोषण चालू केलंय. शेतकऱ्यांचे प्रश्न असो, दिव्यांग मानधन, विधवा महिला अशा सर्व प्रश्नावर धरून कालपासनं बच्चूभाऊ कडू यांचं गुरुकुंज मोझरीमध्ये अन्नत्याग उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. नेमकं सरकारकडे कुठल्या कुठल्या मागण्या आहेत, त्यामुळे उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत स्वतः बच्चूभाऊ कडू आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल, कालपासनं अन्नत्याग उपोषणाला सुरुवात झाली आणि आज दुसरा दिवस आहे.
नाही, एकतर शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, दिव्यांगांना 6,000 रुपये महिना असेल. आता बाकी राज्यामध्ये 4 ते 3 हजार रुपये महिना आहे दिव्यांगांसाठी. 1500 रुपयात वाढत्या महागाईमध्ये त्या दिव्यांगाचं काही होत नाही. आणि मग अशा वेळेस आम्ही मागे पण आंदोलन यासाठी केलं होतं आणि सरकारनं होकार दिला होता, पण ते अजून काही पूर्ण केलं नाही. एका इकडे कर्जमाफीची घोषणा करायची, निवडणुकीत मतं घ्यायची आणि प्रत्यक्षात मात्र कर्जमाफी करायची नाही. एकतर शेतीमालाला भाव नाही आणि बियाणं, खतं सगळे वाढत चाललेले आहे. महागाईचे सत्र चटके सगळ्यालाच बसते, परंतु ना शेतीमालाला भावही देत नाही आणि दुसरीकडे तुम्ही कर्जमाफी करत नसाल तर हे अतिशय वाईट आहे. आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमधून व्हावे. मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, याच्यासाठी एक वेगळं धोरण आणलं पाहिजे. त्याच्या भावासंदर्भात पुन्हा विचार केला पाहिजे.
दुसरं असं आहे का MRGSमध्ये काम करणारा मजूर जो वर्ग आहे त्या मजुराची मजुरी गेल्या 10 वर्षापासून वाढली नाही. ते 275 होती, 300 झाली, ते 500 तरी झाली पाहिजे. कारण दिवसभर उन्हात काम दगड फोडणाऱ्या मजुराला 500 रुपये तरी रोजचे भेटले पाहिजे. 5 त्रिक 15,000 होतं आणि 300 ते फक्त 9,000 होते. 9,000त ते जगू शकत नाही. आमदार खासदाराचे पगार वाढतं पण मजुराचे रोज वाढत नाही. हे सगळ्या मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन करतो आहे. त्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा पण विषय आहे. सांगायचं हे जरी मागणी जरी असली तरी आमचे उद्देश 3 आहे. पहिला उद्देश आहे लोक आम्ही जिवंत आहे. आम्हाला लोकांना सांगायचं आहे की आम्ही अजूनही जिवंत आहो, आम्ही मेलेलं नाही आणि आम्ही अन्याय सहन करणार नाही शेतकरी शेतमजुराचा. हे या अन्नत्यागातून दाखवायचं आहे. दुसरं, जे शेतकरी शेतमजूर आहे त्यांना त्यांचं अस्तित्व टिकून ठेवायचं आहे. कारण शेतकरी शेतमजूर या राजकीय पक्षानं त्याला कोणी हिंदू केलं, कोणी मुसलमान केलं, कोणी बौद्ध केलं, कोणी तेली मराठा OBC केलं आणि त्याच्यामुळं कोणी राष्ट्रवादीचं झालं, कोणी भाजपचा झाला आहे, कोणी काँग्रेसचा झाला, प्रहारचा झाला आहे. तो पक्षीय राजकारणात आणि जातीयाच्या समीकरणात त्याचं अस्तित्व पूर्णतः संपून गेलेलं आहे. म्हणून त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी पण आंदोलन आहे. कारण आता जर भाजपचा शेतकरी म्हटलं तर तो म्हणते बरं आहे, ठीक आहे, 3,000 एका सोयाबीनला भाव भेटला तर काही हरकत नाही, असं म्हणणाऱ्यांच्यासाठी या मानसिकतेवर जर शेतकरी आला तर त्याच्या बापाचं काय, आम्ही केलेल्या कष्टाचं काय, म्हणून हे आंदोलन करतो आहे. आणि तिसरं, शेतकऱ्यांसाठी तुम्ही जे बोललात ते सरकारनं याच्यासाठी जागृत व्हावं. हा देश कृषीप्रधान देश आहे. इथला शेतकरीच वारंवार मरत असेल, आत्महत्या करत असेल, रोज रडून रडून ठोकरा खात असेल तर त्याच्यासाठी पावलं उचलले पाहिजे, म्हणून हे आंदोलन करतोय.
कालपासून आंदोलनाला सुरुवात झाली आणि आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. तर भाऊ, कधीपर्यंत आंदोलन हे चालणार आहे?
आता ते सरकारवर आहे, सरकार कधीपर्यंत हे आंदोलन चालवतं ते त्यांच्यावर आहे. आमची मरेपर्यंत तयारी आहे.
तुम्ही म्हटलं की 14 पर्यंत आपण पाहू, 14 नंतर दुसऱ्या पद्धतीने आंदोलनाला सुरुवात.
14ला जर पर्यंत झाली नाही तर आमच्या आंदोलनाची दिशा बदलेल, थोड्या वेगळ्या पद्धतीनं. आता गांधीगिरी आहे तर मग भगतसिंगगिरीनं करू.
आज राष्ट्रीय नेते, शेतकरी नेते जे आहे ते राजेश तिकीट हे सुद्धा भेट देणार आहे आंदोलनात.
मला वाटते त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. ते राज्य सोडून दिल्लीहून इथं पाठिंबा द्यायला येत आहे, त्यांचा आम्ही आभार मानतोय. खरं तर या आंदोलनामुळं ते आल्यामुळं आम्हाला बळ भेटेल आणि एक नवीन दिशा पण भेटणार.
नक्कीच. तर हे होते बच्चूभाऊ कडू. जोपर्यंत दिव्यांग असो, मानधन, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार अशी बच्चूभाऊ कडू यांची भूमिका आहे.